स्वयंपाकाचा कंटाळा आला की डोळ्यासमोर येते ती सर्वांची आवडती pavbhaji, जी करायलाही सोपी आणि खायलाही सर्वांच्या आवडीची. म्हणूनच अतिशय सोप्या पद्धतीने pavbhaji कशी करायची हे आज मी दाखवणार आहे. खरं तर प्रत्यक्ष पावभाजीपेक्षा पावभाजीच्या पूर्वतयारीलाच जास्त वेळ लागतो. पूर्वतयारी एकदा झाली की pavbhaji करायला अजिबात वेळ लागत नाही. चला तर मग पूर्वतयारी झालेलीच आहे, आता प्रत्यक्ष पावभाजीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. त्याचे साल आधी काढून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून आपण ते एका कुकरमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर मध्यम साईजचे तीन टोमॅटो, दोन तीन कांदे आणि दोन सिमला मिरची या ठिकाणी मी घेतली आहे. त्यानंतर हिरवा मटार आणि स्वच्छ पांढरा शुभ्र असा फ्लावर मी या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीलाच आपण ह्या सर्व भाज्या धुवून घ्यायच्या आहेत स्वच्छ. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा बीट मी वापरलेला आहे, त्याचे तुकडे करून यात टाकलेले आहेत. भाज्या शिजतानाच आपल्याला काही बेसिक मसालेही टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी अर्धा चमचा हळद, त्यानंतर दीड चमचा लाल तिखट पावडर वापरली आहे, थोडंसं मीठ आणि दीड चमचा साधारण इथे मी pavbhaji मसालाही यातच टाकून घेतला आहे. भाज्या शिजताना हे मसाले टाकल्यामुळे भाजीला चव आणि रंग दोन्हीही छान येतो. आता आपण याच्यामध्ये अगदी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेणार आहोत, कारण पाणी जास्त वापरायचं नाही आहे. थोड्या पाण्यात भाज्या वाफेवर शा छान शिजतात. तर या ठिकाणी झाकण लावून आपण याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर थंड झाल्यानंतर आपण चेक करू आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत किंवा नाही. तर तुम्ही बघू शकता भाज्या इथे खूप छान शिजलेल्या आहेत. सुरुवातीलाच आपण मसाले आणि बीट टाकल्यामुळे भाजीला रंगही छान आलेला आहे. आपण आता ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून घेऊयात. गरम असतानाच भाज्या व्यवस्थित मॅश होतात, परंतु हाताला चटका बसणार नाही याची काळजी घेण्यासाठी इथे मी मॅशर न वापरता रवीचा वापर केलेला आहे. आणि आता आपण भाज्या व्यवस्थित मॅश करून घेऊया. बघू शकता भाज्या व्यवस्थित मॅश झालेल्या आहे आणि बीट टाकल्यामुळे त्याला खूप छान नैसर्गिक असा कलर आलेला आहे. चला तर आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण मोठे दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. आता याच तेलामध्ये एक चमचाभर इतकं बटर मी घालून घेतलेलं आहे. बटर आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकलं तरीही चालेल. त्यानंतर बटर मेल्ट झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. सगळीकडनं व्यवस्थित कांदा परतला गेला पाहिजे.
छान ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतायचा आहे किंवा त्याला साधारण लालसर कलर येईपर्यंत आपण हा छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, तर कांदा इथे छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो पण आपण मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. छान परतवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो दोन्हीही एकजीव झाले पाहिजे याप्रमाणे आपण हे व्यवस्थित परतवून घेऊयात. हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. मऊसर असा कांदा आणि टोमॅटो दोन्ही झालेला आहे. तर या स्टेजला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे आले आणि लसणाची पेस्ट. आता हे टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. खूप सोपी साधी पद्धत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने pavbhaji करतात का? मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आता आपलं हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये नंतर आपण एक चमचाभर धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट पावडर टाकलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघा, हे करता करताच भाजीला कलरही छान येतो आणि त्याचा सुगंधही खूप छान येतो. आणि आता या स्टेजवर pavbhaji मसाला एक ते दीड चमचा, कारण याआधी आपण सुरुवातीलाच भाज्या शिजवताना हे बेसिक मसाले टाकून घेतलेलेच होते. इथे मी घरी बनवलेला pavbhaji मसाला वापरलेला आहे. छान परतून घेऊयात. आणि आता साधारण एक चमचाभर एवढी कसुरी मेथी हातावर व्यवस्थित क्रश करून ह्यात टाकायची आहे. आणि आता हे छानपैकी आपण परतवून घेऊयात. कसुरी मेथी, pavbhaji मसाला, कांदा, लसूण, टोमॅटो या सगळ्यांचा सुवास पूर्ण घरभर दरवळतोय. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये सुरुवातीला मॅश करून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. म्हणजे यातले मसाले, यात वापरलेले मसाले सगळं काही भाजीमध्ये त्याची चव आणि रंग व्यवस्थित उतरेल याप्रमाणे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता पावभाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालून घेऊया. गरम पाण्यामुळे भाजीची चव आणि रंग दोन्हीही टिकून राहतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आपण यात टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण घट्टसर किंवा डाळ पातळसर अशी भाजी ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता भाजीला कलर खूप सुंदर आलेला आहे आणि तेवढीच ती चविष्ट पण लागते.
भाजी तर तयार झाली, आता आपण पाव भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे बटर थोडंसं टाकलेलं आहे तव्यावर. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं तिखटाचाही वापर करू शकता. कोथिंबीर टाकल्यामुळे पावाला जी लागून राहते कोथिंबीर, त्याच्यामुळे पाव दिसतात खूप छान, म्हणून इथे कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. आता पाव व्यवस्थित भाजून झालेला आहे. याप्रमाणे आपण काही पाव भाजून घेऊयात. तर या ठिकाणी मी एक अजून एक पाव भाजून दाखवते आहे. बघू शकता खूप छान वाटतात, दिसतातही छान. चला तर मग भाजी तयार आहे, पाव पण भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करूया. तर सुरुवातीला पाव ठेवलेलेच आहेत, त्यानंतर भाजी एका प्लेटमध्ये घेतलेली आहे आणि साईडला थोडासा कांदा बारीक चिरलेला भाजीवर पण घालून घ्यायचा आहे. pavbhaji म्हटली की लिंब आलंच, त्याचबरोबर पावभाजीवर बटरही असायलाच हवं. तर या पद्धतीने pavbhaji नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून किंवा गावातून बघताय तेही जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा, like करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. Bye bye.